राजीव भाई सीधा पकड़ो ना बूम.
एकंदरीत संख्या वाढलेली आहे आणि अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत,
हे मित्रा, हे मोबाईल घे ना खाली.
राजीव भाई सीधा पकड़ो प्लीज.
मुलांचे गेले, मुलींचे गेले आणि खूप भीतीचं वातावरण विशेषतः महाराष्ट्रातल्या अनेक भागात. नावच घ्यायची म्हटलं तर पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, नाशिक जिल्हा, कोकणचा
आता डोकं येतंय. गेलाय माझा मोबाईल.
भाईजान राजीव भाई सीधा पकड़ो.
आपला रत्नागिरी आणि तिकडचाही काही भाग, असा वेगवेगळ्या भागामध्ये जिकडं बिबट्यांची संख्या वाढतीये, ही संख्या वाढलेली असताना
ए मित्रा, ए मित्रा, ए मित्रा, ए ब्लू शर्ट, ए ब्लू शर्ट,
हो
त्याच्यावर काय बंदोबस्त करायचा म्हणून तातडीच्या आज मुख्यमंत्र्यांनी मिटिंग आयोजित केलेली होती आणि
मोबाईल येतोय भावा, थोडा खाली घे ना.
राजीव भाई सीधा पकड़ो ना प्लीज.
त्या मिटिंगमध्ये ताबडतोब काही गोष्टी अशा आहेत की त्या तातडीनं सुरू करण्याची गरज आहे.
विसरली मॅडम, डी सी एम Ajit Pawar बोलतात. चुकीची हेडलाईन दिली, लवकर फक्त हेडलाईन चेंज करा.
आम्ही त्या एरियामध्ये शाळा साडेनऊ ते चार असं टायमिंग ठेवलंय की जेणेकरून साधारण दुपारची वेळ असतानाच मुलं घरी यावी संध्याकाळच्या आत, हा एक त्याच्यातनं निर्णय घेतलेला आहे. दुसरं म्हणजे तिथले पिंजरे आणि बाकीच्या कामाला जसं पुण्यामध्ये साडे अकरा कोटी रुपये दिले तसं अहिल्यानगर, नाशिक आणि त्या सगळ्या भागामध्ये जो काही निधी लागेल तो तातडीने उपलब्ध करून देण्याच्या बद्दलच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
फाइट चल रहा है, फाइट चल रहा है. क्या बोला?
याबद्दल तिथले
आवाज नहीं आ रही, आवाज
आदित्य डोकं खाली
एस
नहीं आ रही,
ठेव.
पी, पुण्याच्या जवळचे सी पी यांनी पण गस्त वाढवावी अशाही पद्धतीच्या सूचना आजच्या मीटिंगमध्ये देण्यात आलेल्या आहेत.
आवाज नहीं आ रही. नहीं निकल गए.
केंद्र सरकारशी बोलून त्यांना जे काही बिबटे पकडायचे, वनताराला पण विनंती केलेली आहे की आम्ही तिकडं बिबटे पकडून तुमच्याकडे काही पाठवतो, परंतु त्यांच्याकडे तितके बिबटे सामावून ते घेऊ शकणार नाही, म्हणून जुन्नरच्या परिसरामध्ये माणिकडोहला एक बिबट्यांचं केंद्र निर्माण केलेलं आहे.
अनिल को बुला लेना नीचे.
तशा पद्धतीनं दोन सेंटर ही बिबट्यांची सुरू करायची आणि त्याच्यामध्ये जे बिबटे पकडून ते तिकडे न्यायचे,
बूमच बरोबर नाही पकडला. राजीव भाई सीधा पकडो ना बूम,
आदित्य डोकं खाली घे.
त्याच्यामध्ये ठेवायचे. दुसरी गोष्ट, फॉरेस्ट डिपार्टमेंटला विचारून जे नरभक्षक आहेत ते बिबट्यांना गोळी घालण्याची परवानगी घ्यायची आणि काहींना परवानगी दिलेली आहे तशा पद्धतीनं त्यांचा बंदोबस्त केलेला आहे, परंतु खूप मोठ्या प्रमाणावर भीतीचं
सीधा पकडो प्लीज.
भावा मोबाईल येतोय रे.
वातावरण आहे आणि त्या भागामध्ये शेतकऱ्यांना आता तर सोलरवर वीज आपण देतो, परंतु अजून जुन्या ज्यांच्या मोटारी इलेक्ट्रिकवर असतील त्यांना दिवसा वीज त्या बिबट्याप्रवण भागामध्ये देण्याच्या बद्दलचे पण निर्णय आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मीटिंगमध्ये घेण्यात आलेला आहे.
ब्लू शर्ट, ते ब्लू शर्ट, मोबाईल येतोय, पाठी घे अजून. बस.
आणि ते जे दोन सेंटर सुरू करायचे त्याचा प्लॅन एस्टिमेट ताबडतोब करायला सांगितलेलं आहे. त्याला काहीतरी साठ एकराच्या पुढे जागा लागते, पण ते सेंटर फॉरेस्टमध्येच सुरू करायचे.
परत आत आलाय.
फॉरेस्टला तशा प्रकारची जागा उपलब्ध आहे आणि ते बिबटे पकडून त्याच्यामध्ये ठेवायचे. त्याचा बाकीचा जे काही असेल तो खर्च देखील केंद्र सरकार, राज्य सरकार मिळून, त्या फॉरेस्ट डिपार्टमेंट मिळून त्याच्यातनं मार्ग निघेल. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथल्या लोकांचं जे काही सुरक्षितता आहे ती धोक्यात येऊ नये म्हणून जी काही काळजी आणि खबरदारी ही एस पी, कलेक्टर, सी ओ या सगळ्यांना तशा सूचना देऊन फॉरेस्टला पण तिथं अधिकचं लक्ष केंद्रित करायला सांगितलेलं आहे. आणि ते जेवढ्या गतीनं बिबटे पकडता येतील तितक्या गतीनं पकडून त्यांना सेंटरमध्ये शिफ्ट करायचं.
आदित्य.
हा, ऐका, आज ती पण चर्चा झाली.
वन बाय वन.
त्याच्या संदर्भामध्ये आपण केंद्र सरकारला अशी विनंती करतोय की काही प्राणी असे आहेत की ज्यांना तुम्ही मारू शकत नाही, परंतु काही प्राणी त्याच्यातनं काढले तर मला त्याचं एक्झॅक्ट नाव सांगता येईना तुम्हाला, तर त्यांना मग तुम्हाला मारता येतं.
आदित्य, डोकं डोकं आदित्य, केस येतात ते. डोकं खाली घे, डोकं खाली घे. तिथे लावलाय ना आता.
तर तशा पद्धतीने हे बिबटे सगळे जंगलात वाढलेले नाही, हे ऊसामध्ये त्या नर मादीला त्यांचा म्हणजे मादीला झालेली पिल्लं ही वर्षामध्ये साधारण चार चार पिल्लं एक मादी घालते आणि त्याच्यातनं आठ पिल्लांची पैदास वर्षभरात होते. त्याच्यामुळे हे प्रमाण इतकं वाढलंय, तिथं प्राणी आहेत, तिथं ऊस आहे, ऊसात लपायला त्यांना जागा आहे. आज फॉरेस्ट डिपार्टमेंटची लोक असे सांगत होती की हे बिबटे जंगलातले बिबटे नाही आहेत, यांची मुळातच पैदास ही ऊसाच्या शेतामध्ये झालेली आहे आणि त्यांचं वावरणं त्याच परिसरामध्ये असल्यामुळं आता त्या भागातले कुत्रे असतील किंवा जे काही त्यांचं अन्न आहे तशा प्रकारचे प्राणी तिथले संपलेले असल्यामुळं ते बाहेर येऊन तिथं शेळीवर हल्ला कर, वासरावर हल्ला कर, कुत्र्यांच्यावर हल्ला कर, अशा प्रकारचं त्यांचं सगळं हे सगळं चाललेलं आहे. आणि म्हणून त्याच्या संदर्भामध्ये ताबडतोब ज्या काही गोष्टी करण्याची गरज आहे आणि प्रत्येकाचा जीव वाचवण्याची गरज आहे, त्या सगळ्याच्या बद्दलचा निर्णय आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या बिबट्यांच्या आढावा बैठकीमध्ये
आदित्य केस, आदित्य, केस येतात त्याच्यावर. हा, करतो. नाही नाही, एनसीपीला पक्षप्रवेश आता दादा बोलत आहेत लाईव्ह. आता इथून जातील तिकडे. वन बाय वन.
शिवसेनेचे बैठकीला आले नाहीत.
आदित्य, केस येतात. आदित्य, आदित्य, आदित्य.
शिवसेनेचे जे मंत्री एकनाथ शिंदेचे शिवसेनेचे मंत्री आहेत ते कॅबिनेट बैठकीला आले नाहीत. मंत्रालयात हजर होते पाच मंत्री, पण बैठकीला आले नाहीत.
मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही, मला ते जाणवलं पण नाही, कारण आम्ही मी एकनाथराव आणि देवेंद्रजी आणि सी एस असं बसतो आणि मला असं वाटलं, कारण आमचे पण मकरंदआबा पाटील नव्हते, दत्ताभाऊ भरणे नव्हते, मुश्रीफ साहेब पण लवकर निघून गेले कारण त्यांना जायचं होतं.
आदित्य, केस येतात रे, मान पाठी घे.
तर माझा असा समज झाला की आज छाननी आहे, म्हणजे ह्याची अर्जांची दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतीची, आणि त्या छाननीमुळं संख्या रोडवली का काय असा माझा अंदाज होता, म्हणजे मला वाटत होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये मी त्या मिटिंगमधनं इकडं निघून आलो आणि नंतर काही पत्रकार मित्रांनीच मला ते विचारलं की असं काही झालं का, पण मला खरोखरीच आतमध्ये असं काही जाणवलं नाही. तर मी लगेच एकनाथरावांना विचारलं होतं की एकनाथराव, म्हणजे मी त्या अँगलने कधी बघितलं पण नाही, कारण सगळे असे वेगवेगळ्या त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे जागा ठरलेल्या असतात आणि त्या पद्धतीने आम्ही बसलो.
अरे वन बाय वन विचारा यार.
आमच्या आमच्या आमच्या
अली भाई आगे जाइए,
प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत असतो आणि निवडणुकीच्या काळात हे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतं, तिकीट देण्याच्या निमित्तानं वाढतं, अध्यक्षाची उमेदवारी देण्याच्या निमित्तानं वाढतं.
भाईजान आगे जाइए.
आणि त्याच्यातून आज
ये मटा मटा का लिंक मटा का लिंक ले.
मुख्यमंत्री आणि एकनाथराव शिंदेसाहेब बाकीचे सहकारी दोन्ही
आधीच्या केस आहेत त्याच्या मान पुढे दाखवून डोलली ना तू केस.
लिंक बोला मैंने.
तिथं नव्हते पण बसले होते अशी नंतरची मला माहिती.
हाँ मराठी हाँ बोला ये यो बोलो करे
कारण आज आमचे पायाभूत सुविधेची पण मिटिंग होती, आमची ते बिबट्याच्या बद्दलची पण बैठक होती, बरेच आमदार व्ही सीवर पण जॉईन झालेले होते, त्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले सगळे अधिकारी वर्ग पण तिथं हजर होता.
बोले तो बोले ये जो बोलो.
पण त्याच्या संदर्भातली बैठक काहीतरी झाली असं मला सांगायचं.
अरे वन बाय वन तो.